हरे राम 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 हरे हरे. पंचीकरण या ग्रंथामध्ये शिष्य आणि सद्गुरू यांचा संवाद आहे. तर सद्गुरू विचारतात, तू कोण आहेस? तू ब्रह्मस्वरूप ओळखले आहेस काय? यावर शिष्य सांगतो, मी मनुष्य आहे, मला ब्रह्मरूप म्हणतात ते कसे ओळखता येईल? त्यावेळेस सद्गुरू सांगतात, अरे बाबा, हा तुझा देह मनुष्य आहे, देहाचा द्रष्टा तू आत्मा देहाहून वेगळा आहे. तू मनुष्य नाहीस, तू ब्रह्म आहेस. मला ब्रह्मस्वरूप कसे ओळखता येईल असे जे तू विचारत आहेस ते केवळ अज्ञानानेच विचारित आहेस. अविद्येची अनिदा विश्वस्वप्नाचा हा धांदा भोगितो होता प्रबुद्धा अनादिजो. अनादी काळापासून तो तो जीव त्या त्या देहाला मी माझं आणि खरं समजत आलेला आहे. म्हणून मी समजत आलेला आहे, माझं समजत आलेलं आहे, खरं समजत आलेलं आहे, म्हणून त्याला मी ब्रह्म आहे असं कसं वाटेल? मग मग एकाच बुद्धीमध्ये दोन निश्चय कसे होतील? एका म्यानेमध्ये दोन तलवारी बसतात का? नाही, एकाच. तसं एका बुद्धीमध्ये एका वेळेला एकच निश्चय होऊ शकतो. एकतर भ्रमज्ञान, मी देह आहे, नाही तर एक यथार्थ ज्ञान, मी ब्रह्म आहे. म्हणून भ्रांती सोडा, तुम्ही ब्रह्म आहे. आणि भ्रांतीनं तुम्ही तुम्हाला संसारी वाटतात. म्हणून शिष्य विचारतात की गुरु महाराज, आपण म्हणता की तू ब्रह्म आहेस, पण ब्रह्म म्हणून ज्यास म्हणतात ती मी कसे असू शकेल? ती ब्रह्मतत्व मी कसं असू शकेल? मी तर संसारी, सुखी दुःखी, करता भोगता आहे अशी माझी खात्री, असा माझा पक्का निश्चय आहे की मी संसारी आहे. यासाठी आपला उपदेश माझ्या अनुभवास येत नाही. म्हणून तुम्ही जे बोलतात त्याचा मला अनुभव येत नाही ना. अनुभवाशिवाय आपल्याला पुढे सरकता येत नाही. कारण साधुसंत जे सांगतात ते अनुभवच सांगतात. अनुभव आले अंगा ते या जगा देतास. म्हणून तुझ्या देहात जो अहंकार आहे तो संसारी, सुखी दुखी, करता भोगता इत्यादी असून दृश्य आहे आणि तू द्रष्टा आहेस. तुझ्या ठिकाणी जो अहंकार आहे, अहम आकार, मी आकारवान आहे अशी जी अंतःकरणवृत्ती, आता अंतःकरण दिसत नाही आणि अंतःकरणात देहाला मी समजणारी वृत्तीसुद्धा दिसत नाही आणि अहंकार धरणारा मी सुद्धा दिसत नाही. गंमत आहे आता तिन्ही तीन न दिसणारे. आता तुम्हाला इथं सांगितलं तर ही चटई वेगळी, ही फरशी वेगळी, ही मातीचे ढेकळे वेगळे, हे इथल्या इथं तुम्हाला दिसणारे तीन लक्षात घेता येते. आता तुम्हाला गूळ वेगळा आहे, साखर वेगळी, केळं वेगळे, हे बी दिसणारे तुम्हाला लक्षात येतात. पण दोन न दिसणाऱ्या वस्तू दोन आहेत हे सुद्धा तुम्हाला लक्षात येतात. जसं आता हिवाळ्यामध्ये गारवा लागायला लागला तर ते गार वारा लागायला लागला आणि कशा संबंधानं? पाण्याच्या संबंधानं. म्हणून हिवाळ्यामध्ये गारवा लागतो, त्याच्यात आर्द्रता असते पाण्याची. आणि उन्हाळ्यामध्ये तोच वारा गरम लागतो, भापा लागतात, झळ्या लागतात, आहे का नाही? तर त्या न दिसणाऱ्या वाऱ्यामध्ये न दिसणारा अग्नी संबंधित आणि त्या संबंधानं मग त्या झळ्या गरम लागायला लागल्या. मग इथं न दिसून दोन वस्तू आहेत असं तुम्ही निश्चय केला का नाही? विचार केला का नाही? एवढी बुद्धी आहे ना आपल्याला.
हो आहे.
दोन दिसणाऱ्या वस्तूतलाच भेद कळतो का दोन न दिसणाऱ्या वस्तूतला सुद्धा भेद कळतो? कळतो ना की दोन दिसत नाही पण दोन आहेत.
हो. कळत येऊन त्याच्यात.
दोन दिसणाऱ्या वस्तू दोन आहेत असं कळतं.
हं.
आता भाजी खरट झाली ही पाहून चाखून कळाली ना. मग खरट असते ते मीठ असतं आणि भाजी कशी असती तिला खरटपणा नसतो, पण त्याच्यात मीठ टाकलं की खरट होती. मग दिसणाऱ्या वस्तू दोन आहेत, तसं न दिसणाऱ्या वस्तू सुद्धा दोन आहेत. तसं इथं शरीर दिसून प्रत्यक्ष आहे आणि हे शरीर जेव्हा श्वासावर चालायला लागलं ते श्वास न दिसून आता इथं प्रत्यक्ष आहे. मग शरीर दिसणार आहे, बदलणार आहे, न जाणणार आहे. श्वास न दिसणारा, बदलणारा आणि न जाणणारा आहे. घंट्याला 900, मिनिटाला 15 आणि 24 तासात 21,600 श्वासोश्वास येतात आणि जातात. तर कोणत्या श्वासाला कोणता श्वास कळाला?
कोणत्याच नाही कळालं.
आणि सगळे श्वास तुम्हाला कळाले म्हणजे तुम्ही श्वासाहून वेगळे आहेत. आता इथं तुम्ही दिसणाऱ्या शरीराहूनच वेगळे आहेत का श्वासाहून सुद्धा वेगळे आहेत?
श्वासाहून सुद्धा वेगळे.
श्वासाहून सुद्धा वेगळे आहेत, म्हणजे दिसणाऱ्या शरीराहून वेगळे आहेत म्हणजे आकाराहून वेगळे आहेत, आणि आकाराहून वेगळे आहेत म्हणल्यावर विकाराहून वेगळे आहेत. याला 6 विकार आहेत. शरीराला काय? जायते म्हणजे जन्मतो, अस्ति म्हणजे राहतो, वर्धते म्हणजे वाढतो, विपरिणमते म्हणजे तरुण होतो, अपक्षीयते म्हणजे वृद्ध होतो आणि विनश्यते म्हणजे नाश पावतो. हे षडविकार देहाला आहेत आणि तुम्ही देह नाहीत, आकारवान आहेत का तुम्ही? नाही ना.
नाही.
आकाराला जाणून तुम्ही आकार नाहीत म्हणजे निराकार आहात. कोणत्याच आकाराला कोणताच आकार कळत नाही, सगळेच आकार तुम्हाला कळतात, म्हणून तुम्ही आकाराहून वेगळे निराकार आहेत असं आकारा आकारानं ध्यानात घेताय. <laughs> म्हणून आणि न दिसणाऱ्या श्वासाला तुम्ही आत्ता इथं जाणता, पण ते श्वास सुद्धा तुम्ही नाहीत, म्हणजे प्राण क्रियावान आहे आणि त्या क्रियेला जाणून तुम्ही क्रियेहून वेगळे आहात, म्हणजे निष्क्रिय आहात, म्हणजे येणं जाणं तुमचं नाही. म्हणून पुढं श्रीरामगुरु सांगतात, जन्म मरण देहने कहे. जन्म आणि मरण हा देहाचा स्वभाव आहे. क्षुधा पिपाशा प्राण, प्राणाचा धर्म भूक लागणं आणि तहान लागणं आहे. शोक मोह मननो धर्म होते ब्रह्मप्रमाण. बाळशिष्या, सुख आणि दुःख हे अंतकरणाचे धर्म आहेत आणि तू ब्रह्मस्वरूप आहे, हे प्रत्यक्ष प्रमाण आहे. मग हातच्या काकणाला आरसा कशाला? हा जयद्रथ आणि हा सूर्य, अर्जुना उचल धनुष्य आणि उडव याचं मुंडका. म्हणून वैष्णवांचा माल खरा तुरतुरा वस्तुशी. आमचा माल खरा आहे, आत्ता आहे, इथं आहे, प्रत्यक्ष आहे. मग ह्या दिसणाऱ्या शरीराचा, न दिसणाऱ्या श्वासाचा ज्या हिशोब ज्या अंतकरणात लागला, ज्या मनात लागला, ते मन आत्ता इथं न दिसणार आहे, अनेक संस्काराचा गठ्ठा आहे, न जाणणारा आहे आणि बदलणार आहे. बालपणामध्ये वेगळेच विचार असतात, तारुण्यात वेगळेच विचार असतात, म्हातारपणात वेगळेच विचार असतात. पण सगळ्या विचाराला तुम्ही जाणता आणि सगळ्या विचाराला जाणून त्या विचाराहून तुम्ही वेगळे असता. मग तुम्ही विचाराहून वेगळे आहेत म्हणजे निर्विचार चैतन्य आहे. प्राणाहून वेगळे आहेत म्हणजे क्रियेहून वेगळे आहेत आणि शरीराहून वेगळे आहेत म्हणजे आकाराहून वेगळे आहेत, म्हणजे निराकार आहेत. आता एक निराकार चैतन्य, एक निष्क्रिय चैतन्य आणि एक निर्विचार चैतन्य, किती झाले? तीन. म्हणायला तीन पण असायला एक. कारण हे तीन येतं, शरीर, प्राण आणि मन. आणि ह्या तिन्हीला जाणून आपण तिन्हीहून वेगळे आहोत. म्हणून हे दृश्य आहे आणि तू द्रष्टा आहे. हे जाणण्यात येणारे आहे आणि तू जाणणार आहे. मग तुम्ही आत्ता इथं न दिसणारे, न बदलणारे, जाणणारे आहेत, हा तुमचा धर्म आहे. आणि हे दिसणारे, बदलणारे, न जाणणारे हे यायचा धर्म आहे. आता श्वास न दिसणारे, मन न दिसणार, पण न दिसणार न जाणणारच आहे ना, आणि बदलणारे. शरीर दिसणार, बदलणार, न जाणणार आहे ना. आणि तुम्ही, आम्ही न दिसणारे बा जाणणारे आणि न बदलणारे.
चांगलं.
मग आता समजा शरीर संबंधाला 70 वर्ष झाले. किती वर्ष झाले? आता तुम्ही म्हणला ना तुम्हाला तुमचं आजी किती वय, तुम्ही म्हणले 70 वर्ष. मग 70 वर्षाचे तुम्ही का शरीर संबंधाला 70 वर्ष झाले?
शरीर संबंधाला झाले.
सत्या बात आहे. शरीर संबंधाला 70 वर्ष झाले म्हणजे 70 वर्षामध्ये जर ह्या अनेकानं मला अनेक केलं नाही, ह्या न जाणणाऱ्यानं मला न जाणणारं केलं नाही, आणि ह्या बदलणाऱ्यानं जर मला बदलवलंच नाही, म्हणजे यायनी माझ्यावर काहीच परिणाम केला नाही, तर मी यायला अनेक बदलणारे, न जाणणारे आणि जड तरी का मानू?
नाही.
कारण यायनी माझ्यावर काहीच परिणाम केला नाही ना हो. जसं आपण TV पाहतो, आता TV पाहतो तर त्या पडद्याला आग लागती, मग त्या आगीनं पडदा जळतो का?
नाही जळत.
बरं, तिथं पाऊस लागतो तर त्या पावसानं पडदा भिजतो का?
नाही भिजत.
बरं, तिथं नाही का असा बॉम्ब फाटतो <laughs> तर पडदा फाटतो का?
नाही फाटत.
नाही फाटत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्या ज्या घटना दाखवायला लागलेत पडद्यावर त्या व्यावहारिक घटना नाही, त्या काल्पनिक आहेत. आणि पडदा मात्र व्यवहारामध्ये व्यावहारिक आहे. म्हणजे व्यावहारिक पडद्यावर काल्पनिक घटनांचा काहीच परिणाम होत नाही. बरोबर आहे? बोला. हा, तसं ह्या अनेकानं, या बदलणारानं, या न जाणणारानं माझ्या एकत्वात न बदलण्यामध्ये आणि चैतन्यत्वात जर काहीच परिणाम केला नाही तर हे बदलणारे नाही, जाणणारे ना, न जाणणारे नाही आणि अनेक सुद्धा नाहीत.
नाही.
म्हणजे माझ्या दृष्टीनं मी पारमार्थिक आहे, परम सत्य आहे आणि हे व्यावहारिक आहेत. आता म्हणायपुरतं म्हणा व्यावहारिक आहे, पण पुढं चालून हे सुद्धा कसे आहेत? काल्पनिक आहेत. जसं रोडवरून वाहनं जातात म्हणजे रोडही घासतो आणि त्याचे चाकं बी घासत आहेत, बरोबर आहे ना?
हो, घास येते.
चाकं घासत आहेत का नाही? रोड बी घासतो. म्हणून समान सत्तेमध्ये साधक बाधक होत असतं, विषम सत्तेमध्ये साधक बाधक होत नसतं, असं विचारसागर या ग्रंथामध्ये साधू निश्चलदासजींनी सिद्धांत मांडलेला आहे.